आषाढी एकादशी निमित्त शहर परिसरातील विठ्ठल मंदिरांमध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
बुधवारी 17 जुलै रोजी आषाढी एकादशी होती. दक्षिणेची काशी मानल्या जाणाऱ्या पंढरपुरात यंदाच्या वर्षी सर्वत्र चांगला पाऊस पडल्यानं वारकरी मोठ्या उत्साहात पंढरपुरात दाखल झाले असून आषाढी यात्रा सोहळा मोठ्या प्रमाणात भरला आहे. मानाच्या पालख्या आणि दिंड्यांसह सुमारे 12 लाख वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपुरात दाखल झाले आहेत. विठुनामाच्या गजरानं अवघी पंढरीच जणू दुमदुमून गेली आहे. दरम्यान सोलापुरातील विविध विठ्ठल रुक्मिणी मंदिरांमध्येही आषाढी एकादशीनिमित्त भक्तगणांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. चौपाड विठ्ठल मंदिर, जुन्या विठ्ठल मंदिरासह विविध भागातील मंदिरांमध्ये सकाळपासूनच भक्तगणांची विठुरायाच्या दर्शनासाठी गर्दी दिसून आली. दरम्यान चौपाड विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी भक्तगणांची मोठी रांग लागली होती. पहाटेपासूनच मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पंढरीला जाता आलं नाही, मात्र सोलापुरात सावळ्या विठ्ठलाचं आणि रखुमाईचं दर्शन घेता येत असल्यानं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर वेगळं समाधान, आनंद दिसून येत होता. चौपाड विठ्ठल मंदिराची सर्वदूर ख्याती असून शहर परिसरातील विविध भागातून मोठ्या प्रमाणात भक्तगणांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. प्रत्येकजण मनोभावे विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन घेऊन स्वतःला धन्य धन्य मानत होता. मंदिराबाहेर पूजेचं तसंच प्रासादिक साहित्य विक्रीसाठी ठेवण्यात आलं होतं. दरम्यान दर्शनानंतर भक्तगणांना महाप्रसादाचं वाटप करण्यात येत होतं. असंख्य भक्तगणांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. आषाढी एकादशीनिमित्त सर्वत्र चैतन्यमय अशा वातावरणाची अनुभूती येत होती.